जिची दखल राजकारण्यांनी घेतली नाही ती कविता विद्यापीठात पोहोचली ढोल वाजला आणि विद्यापीठालाही ऐकू आलं पहा ही, ही बातमी नमस्कार सातपुड्यातील युवा आदिवासी कवी म्हणून ओळख असलेल्या संतोष पावरा यांची दोन हजार सतरा साली प्रकाशित झालेल्या ढोल या पुस्तकातील एक कविता आता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या समाविष्ट करण्यात येणार सातपुड्यातील ज्वलंत प्रश्न असलेल्या कुपोषण या विषयावर आधारित या कवितेत कवीने राजकीय नेते आणि शासकीय यंत्रणेला थेट सवाल केला आहे आदिवासी बांधवांच्या कुपोषण परिस्थितीला जबाबदार कोण असा ज्वलंत प्रश्न उपस्थित करत सातपुड्यातील आदिवासी बांधवांशी होत असलेल्या अन्यायासंदर्भात ही कविता आहे सातपुड्यातील एक गरीब कुटुंबात जन्मलेल्या आणि दहावीत नापास झालेल्या या आदिवासी युवकाची कविता आता विद्यापीठ अभ्यासक्रमात स्थान मिळवत आहे ही निश्चितच गौरवाची बाब आहे नमस्कार मी संतोष पावरा दोन हजार सतरा साली माझ नावाचं कविता संग्रह प्रकाशित झालं त्या संग्रहामध्ये एकतीस कविता मराठी आदिवासी पावरी बोलीतील कविता सतरा आणि हिंदीत चार अशा पद्धतीचा तो कविता संग्रह आहे आणि त्या कविता संग्रहातील कुपोषण नावाची जी कविता आहे ती आता दोन हजार पंचवीसच्या सिलेबस म्हणजे कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव बी एच्या प्रथम वर्षासाठी अभ्यासक्रमात लागली आहे साधारण ती कविता मी ज्यावेळेस एम एस डब्ल्यू करीत होतो त्यावेळी ती लिहिली उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ मध्ये जी कविता लागली कुपोषण त्याच्याने एक सातपुड्यातील किंवा सामाजिक प्रश्नाला जो मान देण्यात आलेला आहे किंवा त्याच्यावर जी चर्चा त्याचे संवेदनशीलता सामाजिक बाण या दृष्टिकोनातून ती जी कविता अभ्यासक्रमासाठी लागली आहे तर त्याबद्दल मी आभार मानेल कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं आणि अशी ही अपेक्षा करेल की सातपुड्यामध्ये आज ही अनेक आदिवासी लिहित आहे विविध समस्यावर असेल किंवा आदिवासी अस्तित्वावर असेल तर अजूनही अनेक साहित्यिक आहेत नवोदित कवी लेखक आहे त्यांचे हे साहित्य या अशा विविध अभ्यासक्रमा विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात घ्यायला हवे अशी एक अपेक्षा मी व्यक्त करेल याच दृष्टिकोनातून आदिवासींना प्रोत्साहन मिळेल अजून अनेक आदिवासी लिहितील असं मला वाटतं